वास्कोमध्ये तब्बल पन्नास वर्षे प्रलंबित असलेल्या रेल्वे अंडरपास आणि रस्ता रुंदीकरण प्रकल्पाचं उद्घाटन आमदार कृष्णादाजी साळकर यांच्या हस्ते करण्यात आलं अंडरपास नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते खरोखर खूप खूप का आज पण खरोखर आमदार आमचं गव्हर्नमेंट यांच्या खूप प्रेशर घालून घालून काय कोण म्हणा का, कलेक्टर का बाकीचे ऑथॉरिटी म्हणता येऊन येऊन सर्वे करत आणि खूप टाईम घेतला त्याबद्दल काय पण खरोखर प्रयत्न करून या आज जे आज दिसता अस्तित्व दिसतो खरोखर चालू जाता थे, ते खूप बरे दिसता अशा त्यांच्यानी काम जरूर करचे आणि आपले नाव आणि तसे पार्टीचे नाव सगळ्यांनी फुडे वरचे दर करू म्हणतात नमस्कार आज आमचे मान्य आमदार श्री दाजी साळकर यांच्यानी एक मांगुरकार बायणाकार ह्या सगळ्यांक एक स्वप्न असले सदांच हा अँब्युलन्स लागताली ट्राफिक जाम जातो एक अंडरपास येतात आणि रोड व्हायडनिंग जाता दिसता साधारण सात कोटीच्या वरचे काम असा हे आणि अशीच उदरगत आज आमच्या सबंद वास्को मतदारसंघाभर जाता, जाता तो तर प्रमोद सावंतच्या नेतृत्वात गोयभर जायत असा देशभर जायत असा म्हणून आम्ही बिहारात डबल सेंच्युरी मारली तसेच येणाऱ्या सत्तावीसच्या निवडणुकीत सगळ्यांना विश्वास आहे जी प्रगती उन्नती आमी करता लागून त्या सत्तावीसान सत्तावीस जातले दाजी असं प्रचंड बहुमत निवडून येतो सगळ्या लोकांच्या कडे विनंती आहे की सगळ्यांनी सहकार्य करचे बी वीस तारीख ते पंचवीस तारीख रस्तो मात्र डायवर्ट जातो बंद जातो लोकांनी सगळ्यांनी कॉपरेट करचे आमदाराचे ऑफिस सातत्यान ओपन असता आमदाराकडे येऊचे आमदारी तुमच्या दारी पावता सगळ्यांनी सहकार्य करचे बरे करू वंदे मात्र हा मन भरून आणि काळजाच्या अभिनंदन करता वास्को मतदारसंघ एकोणीशे एकोणनव्वद झाून समस्या असलो त्या दोन हजार पंचवीस दाजी सारख आमदार सुटाव करता दाजी दोन हजार बावीस एक स्वप्न पळून उभो राहतो जे स्वप्न असले वास्कोचा विकास आणि वास्को सुंदर आणि स्वच्छ आज ज्या माणसाक स्वप्न पळतात ती तो हारपद असो आमचं लाडको दाजी एकोणनव्वद पासून खूप आमदार हावे पळयल्या काम केला त्यांच्या बरोबर पण आठवण येण्यासारखे काम करण्याची ताकद जर कोणाच्या नसात जर ती दाजीच्या स्तुती करीना पावसानंतर शुभारंभ झाला दा पहिला प्रोजेक्ट आणि वास्कोभर म्हटल्या हिस्टॉरिक आणि भव्य असं आज तुम्ही पाहू शकता ह्या कामाचे उद्घाटन झालेले आहे तुम्ही सदांच खरी दाजी विचारतो तुमचं प्रोजेक्ट तुमचा प्रोजेक्ट पण तुमचो प्रोजेक्ट नसताना वास्कोचो प्रोजेक्ट वास्कोकारांचो प्रोजेक्ट आणि वास्कोकारांची प्रोजेक, वास्को प्रोजेक। वास्को जी सपनं आहात तीच दिसता आज दाजीची हा। यो एक सो एक आ एक म्हणता तसं एक ड्रीम प्रोजेक्ट जो सगळ्या आसलो आज आम्ही ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट प्रत्येक कडे पय वास्को फिश मार्केट असो केटीसी बस स्टँड असो किंवा असो ह्या एक दहा वर्षा बद्दल पंधरा वर्षांबद्दल इन्सिडेंट जाऊन सुद्धा कोणी चितोक म्हटल्यार आमकां खंय तरी दहा वर्षा पहिली खबर असलेले की अशी आपूण आपण बद्दल कोणीच चिंतोक ना हा फायर ब्रिगेड सर्विसीस लोकां पर्यंत पावपाक जाय असो विचार हेज्या दृष्टिकोन खंयच्याच पहिली कडेन नासलो जो आज आमची आहा की असो लाभ आमदार आज आमकां लाभ लाभ भव्य फंक्शना हा जे आता एक पन्नासच लोक असले जवळ जवळ अडीशे तीनशे लोक मला पहिले दिसले की दाजी जो आता बिहारा ज्या भाषे जिंकला त्या भाषे सेकंड टाइम दाजी जिंकतो याबद्दल धावटूत आणि दुबाव ना हा चौशी वाटे लक्ष मारतालो ते एक मशीन पण पन्नास साठ कोटीचे मशीन ते ऑटो मशीन ते हे असले ना पळको दाजी हायन चार वर्ष पहिली सांगले मिली नाईक आणि हा आणि दाजी एका हॉटेलात बसलेले नेक्स्ट एम एल ए तू जातो हो, दाजी विचारू हो शकता आणि तो जलो आता चढ काय उलपचे ना काही लोक गाडी मारताले म्हणजे हे जावचे ना जाचे ना दाजीचे दाजी काम करत शांतते चपरात दिवड उलय ना दाजी तुम्ही केंदाय पळया त्याचे उलोप कमी काम चढ फाटल्या पंधरा दिसून काही न्यूज पळता प्रत्येक दिसा गिरीशान सांगले त्या भाषे जवळ जवळ वीस वीस म्हणजे पाचशे नोडले पाचशे न्लाचे काम करतो आणि त्याची काम करपाची इतली पद्धत बरी आह तुका सर आम्ही सांगता बाप भानू सुद्धा आता बाट दिले आम्ही भानू आम्ही सगळे तुका आता गिरीशां सांगल्या त्या तू आणि हे फाटा आता असे दिसपास तू अनपज आमदार हे फाट हे फाटीचे तू अनअपज आमदार पण फुडल्या फावटी कोणी त्याच्या अगेन्स्ट सुद्धा प्रयत्न करतो नाजीन गेल्या पंचवीस तीस वर्षा कोणीच कामं केली ना हा जवळ जवळ पन्नास वर्षां या रोडात वयता पन्नास वर्षांना अठरा वर्षांचा असताना वयताना हा सिक्स्टी एट इयर्स रनिंग त्यांना पसून या कोणी कायच केले ना इतिहासिक क्षण वास्को खात्री आणि आमच्या वॉर्ड नंबर सोळा ब्रिजा ब्रिजाकडले जे काम चालू असतात त्याच्या आम्ही प्रयत्न खूप केला आमदार झाले रात्री एक केले लोकांनी पासून गेली म्हणून लोकांना ब्रिज ब्रिज काय जवळ फाटी काम चालू झालं लोकां खबर ना आता थोडे जे असता हे मशीन न्हू हे वास्कोन पहिले फाटी मशीन लोकांनी पहिले असं असे मशीन पण केव नस वास्कोन आम्ही त्यांना भरग्यासम पोक ना पहिले मला जाणटे पण खबर नसले मशीन पहिला वच क्षण म्हणतो ऐतिहासिक क्षण म्हणजे किती असले जे प्रकल्प असतात जे रस्तो जावं ब्रिज जावं केना आम्ही पोहोक ना पण आमका आज पोहोक मेळा ताजी खातीर पोहोक मेळा आणि एक बरेच टाबा आम्ही एक चेअरपर्सन आणि आमच्या नशिबाने पोहोक मेळ हा पहिली सांगला आमच्याच नशिबा आणले ताजी आमदार जावचो आणि हा चेअरपर्सन जावचो आणि ही कामं सुरू जावची अशी देवा दामोदरांनी चित्र लागले म्हणून ही कामं आता सुरू झालेली असा बरी आमच्या असकोन तरी तुमका स्पोर्ट कॉम्प्लेक्स चांगला रोड सांगला शिवरेज सांगल्या ही आम्ही काही म्हणून पण आता कधी चालू झाल्या येणाऱ्या डेड वर्षां भीत तुम्हाला प्रत्येक वास्को शहरात किती नाल तर आम्ही पोडतात तो जो डायलॉग हा परत मारना पण आता किती अख्खे काम इतके चालू असा किया आमच्या कॉन्ट्रेक्टर कळणार ते के रिपोर्टर पसून फेल तुम्ही डेली येऊन येऊन नल पडता आमक बातम्या धाडूक मेळण कशी बातम्या किती म्हणून धाडू रेल्वे अंडरपास आम्ही ह्याच्या पहिली पहिला की व जो भाग असा ह्याच्या हांच्या सगळ्यात फायर टेंडर वचना सो फे ट्रॅजेडी झाली जा जाल्यार उरुले बेलाबाय मेस्तावाडे बायणा मंगोरी दाक्षोळे हे सगळे म्हणजे किती ट्रेजडी झाले फायर टेंडर फेंडर पवतो जर अर्धवर लागता आमकां खबर उजो पेटलो जाल्यार खंय तो टायम हे पळयना जपास झप पेटलो असतात सो जाता तितले बेगीन फायर टेंडर हे सगळ्या जाग्यांनी पावप हे आमची खंच्याही सरकारचे धोरण असते की जाता इतले बेगीन थंड जाय हाज्या पहिली धाकटेड्या ज्या कितें आम्ही तें कितें जालां आनी किती लोकांक जुळून थंय हानी जाल्या हे आम्ही पळयल्लें आसा सो ते आमकां पळोवपाक जायनाशिल्ले आनी आमी पयलेच जेन्ना निवडून बसून आयिल्ले तेन्ना सांगिल्ले की हो हांगा अंडरपास करप हो खूब जनतेच्या हिताच्या दृश्टीन खूब गरजेचो आशिल्लो आनी ताजे खातीर आमी भरपूर परिश्रम घेतले आनी आज हो अंडरपास हांगा काम स्टार्ट जाता ह्या चार दिसा भितर हांगा जो तांणी रेडी केल्लो आसा ब्रिज तो ते हांगा हाडटले सगळी वेवस्था आमचो ट्राफीक पी आय हांगा आसा ट्राफीक पी आयन सगळी वेवस्था केल्ली आसा फक्त पांच दीस तुमी मिशनरी पळयल्यार तुमकां कळटले की हे काम मातशे मोठे आसा आ, त्या खातीर खंय लोकांक त्रास जावचो हो न्ही खातीर वीस ते पंचवीस तारीख पर्यंत पाचूच दीस हो रस्तो बंद आसतलो पण ताका ऑल्टरनेट रूट आसतले सो कोणी सपोज येथे लागी आसा ताका येवपाक सगळी वाटी आसतल्यो कोण खंयचीच वाट स्टॉप करपाना हे करता आसतना ब्रिजूच व्हडलो गेलो म्हूण जायना तो रस्तोय व्हडलो करपाची गरज कर आशिल्ली सो तोय दृश्टीन धरून तोय आमी वायडनींग करपाक तयार जाता तोय एक चार मिटर व्हडलो जातलो सो so, टोटल परिसर जो असा जो मंगूर भागार असा तो, तो इझिली ऍक्सेसिबल सगळ्याकडे जातो आणि अंडरपास झा पन्नास वर्षापासून सगळे लोक मागताले की जाऊचो म्हणून खूप बरं वाईट जात कोण धावून येऊप हे सो आज तो अंडरपास जाता खूप उमेद जाता आमची पुरय टीम हा पुमिंग टीम वर्क असतो आणि पुरा या पुराय टिमीन भरपूर सपोर्ट दिला आणि हे खातीर आमचं आदरणीय मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत जेव्हा थोडे आशिल्ले आशिले त्यांना आमचे युनियन मिनिस्टर ऑनरेबल वैष्णवाकडे उल ते बी क्लिअर करून खैतरी प्रत्येक गोष्ट त्यांनी सुरळीत करून मार्ग मोकळो केलो आणि त्या खात आज वास्को भीत हे मोठे काम सुरुवात जातं हा सगळ्याकडे अपील करता खबर असा त्रास सगळ्यांक जातले पण हे फक्त एक सात आठ दिवसांचे त्रास असतात जणे करून एकदा मागी इझिली सगळ्यांना कितले सुरळीत जातले की आणि फाला प्रॉब्लेम पसून ट्रॅजेडी झाली जर इमिडिएटली पाच मिनटां भीत थोडा फायर टेंडर पावून प्रॉब्लेम सॉल्व्ह शकतात सो लोकांच्या सेफ्टीच्या दृष्टीने हे मोठे पाऊल असा हे आमच्या सरकारन मारलं